आपण घरात एखादी नवीन वस्तू विकत आणली त्यावेळी त्या वस्तूचं खूप अप्रूप असतं. ती वस्तू आपण अनेक वेळा न्याहाळत असतो. येता जाता त्या वस्तूकडे आपले लक्ष असते. जसा जसा वेळ निघत जातो तसे तसे त्या वस्तूकडे लक्ष कमी होत जाते, कारण त्या वस्तूची नाविन्यता संपलेलं असतं. मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, नव्याचे नऊ दिवस. अगदी त्याचप्रमाणे एखादी नवीन गोष्ट काही दिवस बरी वाटते, नंतर तिचा कंटाळा यायला सुरुवात होते. त्या वस्तूतली नाविन्यता किंवा आपली उत्सुकता आपोआप संपुष्टात येते. असंच काही प्रकार narendra modi यांच्या बाबतीत झालं आहे. narendra modi यांच्या जाहिरातींचा आणि त्यांच्या फोटोचा इतका अतिरेक झाला आहे की आता जिकडे तिकडे narendra modi यांचे फोटो आणि जाहिराती बघून बघून लोकांना वीट आला आहे. सध्या आचारसंहिता लागू आहे म्हणून सक्तीचे मोदी दर्शन सोहळ्यापासून आपली काहीशी सुटका झाली आहे. अन्यथा नियमित घरी येणाऱ्या वर्तमानपत्राच्या जवळपास प्रत्येक पानावरती मोदीचा फोटो असायचा. एवढेच काय तर टेलिव्हिजनवरती कोणत्याही बातम्यांचे चॅनल लावले की पुढच्या क्षणार्धात टीव्हीवरती मोदीजी अवतरणार. मोबाईलमध्ये यूट्यूब सुरू केलं तरी सगळ्यात सुरुवातीला मोदीजींची जाहिरात येणार. कारमधून प्रवास करण्यासाठी निघालो असता मनोरंजनासाठी एफ एम लावला असता तिथेही मोदींचा आवाज ऐकू येणार. किंवा गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर गेलो की सगळीकडे मोदीजींच्या मोठमोठ्या फोटो असलेल्या होर्डिंग नजरेस पडतात. मित्रांनो, मला नाही वाटत की भारताशिवाय अशा प्रकारची उथळ जाहिरातबाजी जगाच्या पाठीवर इतर कुठल्याही देशामध्ये होत असेल. आपल्याकडे करोनाची लस घेतली तरी त्यावरही मोदींचे फोटो, रेशनच्या पिशव्यांवरती सुद्धा मोदीजींचे फोटो, गोरगरीब बायकांना वाटल्या जाणाऱ्या साड्यांच्या पिशव्यांवरती सुद्धा मोदीजींचे फोटो. मग एस टी बस असो किंवा एखादी भली मोठी भिंत असो, जिकडे तिकडे मोदीजी मोदीजी दिसतात. म्हणजे अक्षरशः जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे आपल्याला मोदीच मोदी दिसतात. मित्रांनो, भाजपाचा यंदाचा जाहीरनामा पहा. शहात्तर पानांचा जाहीरनामा आहे आणि त्यात मोदीजींचे तब्बल पंचावन्न फोटो आहेत. या सगळ्यात अतिप्रमाणात मोदी ब्रँडिंगमुळे लोकांना अक्षरशः कंटाळा आलेला आहे, म्हणून लोक आता दुर्लक्ष करायला लागलेले आहेत. मोदीजींचा फोटोंचा अतिरेक इतका झाला आहे की बहुसंख्य लोकांना मोदीजींचे दर्शन सुद्धा घडायला नको असं वाटतं. काही टोकाच्या अंधभक्तांचा विषय सोडून द्या. मित्रांनो, तुम्ही कुणाच्या तरी घरी गेला तर एका गोष्टीचं निरीक्षण मात्र जरूर करा. ज्या घरी तुम्ही गेला त्या घरी टीव्ही सुरू असेल आणि चॅनल सर्च करता करता कुठे मोदीचे भाषण सुरू झाले असेल तर ते चॅनल लगेच बदलले जातं. आता लोकांच्या मनामध्ये एक प्रकारच्या मोदींच्या छबीबाबत तिटकारा निर्माण झाली आहे असेच आपल्याला लक्षात येते. आणि म्हणून तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं मित्रांनो? या सगळ्यांसोबत मोदीजींच्या प्रचाराची रणनीती सुद्धा यावेळी साफ चुकत असल्याचे दिसते. मागच्या दहा वर्षामध्ये देश आणि लोकहिताचे नेमके काय काम केलंय हे सांगण्यापेक्षा काँग्रेसच्या पूर्वीच्या कार्यपद्धतीवरती आणि चुकांवरती सतत बोलताना मोदीजी आपल्याला दिसत आहे.
मोदीजींचं असं बोलत राहणं आता लोकांना अजिबात प्रभावित करत नाही. मोदीजींनी काही कारण नसताना काँग्रेसच्या काळात राजनैतिक कारणांसाठी श्रीलंकेला दिलेला कच्चातीव बेटाचा विषय अचानक उकरून काढला. परंतु ते का घडलं, कशासाठी घडलं हे निष्पक्ष माध्यमांनी लगेच समोर आणलं आणि मोदी उघडे पडले. आणि मग विषय अंगाशी येतोय हे सगळं दिसताच मोदीजींनी त्या बेटाचा विषय काढणं बंद करून टाकला. परंतु त्यानिमित्ताने पंतप्रधान सारख्या महत्त्वाच्या सर्वोच्च पदावरती बसलेल्या माणसाकडून होणारा बेजबाबदारपणाची चर्चा झालीच. मित्रांनो, इलेक्ट्रॉल बॉन्ड किंवा निवडणूक रोख्यांच्या विषयामध्ये तेच घडलं. कशा प्रकारे विरोधी पक्षातील नेत्यांवर ईडी सीबीआयच्या धाडी घालण्यात आल्या आणि मग त्या कंपन्यांनी किंवा त्या संबंधित व्यक्तींनी हे स्टेट बँकेचे करोडो रुपयांचे निवडणूक रोखे विकत घेऊन भारतीय जनता पार्टीला म्हणजे मोदीला दान केल्यानंतर, ती एक प्रकारे लाच दिल्यानंतर कशी त्यांच्यावरील ती कारवाई थांबण्यात आली हे सगळं जनतेसमोर उघड झालं आहे. चंदा दो और धंदा लो हे काँग्रेसनं दिलेलं स्लोगन त्यानंतर चांगलंच गाजलं. त्यातही देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोख्यांचा हा सगळा गोरखधंदा पूर्णपणे बेकायदेशीर ठरवला आणि तो बंद करण्याचे आदेश दिले. हे सगळं उघड उघड आणि स्पष्ट असून देखील एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये मोदीजींनी या निवडणूक रोखे पद्धतीचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. हा बचाव करत असताना मोदीजी अक्षरशः कधी नव्हे इतकी केविलवाणी दिसले, परंतु त्यांची या भ्रष्टाचाराच्या कृत्याशी समर्थन करण्याची कृती स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणारी ठरली. अयोध्येतील राम मंदिराचा निकाल असो किंवा काश्मीरमधील तीनशे सत्तर हटविणे असो, त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचे स्वागत करणारे मोदी मात्र सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक रोख्यांच्या बाबत न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबत काहीसे नाराज दिसले. मग आपल्या खास वकिलांच्या फौजेकडून सर्वोच्च न्यायालयावर ती पत्रव्यवहार करून न्यायालयावरती दबाव वाढविण्याचा प्रयत्न केला गेला. इलेक्ट्रॉल बॉन्ड बाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश मोदीजींना बिलकुल आवडलेला दिसत नाही. आपण जणू काही एखादे साधू आहोत, संन्यासी आहोत, केवळ देशसेवा हेच आपले मिशन आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी मोदीजींनी स्वतःची जी काही एक उदात्त आणि जबरदस्त प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तो या निवडणूक रोखे प्रकरणातील भ्रष्टाचार उघड झाल्यावर ती प्रतिमा काहीशी डागाळली गेली आहे. मित्रांनो, देशभरातील अन्य राजकीय पक्षामधील भ्रष्ट राजकारण्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना सन्मान देण्याची आणि निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाकडून उमेदवारी देण्याची मोदींची कृती लोकांना चीड आणणारी ठरली आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही भ्रष्टाचारांना स्वच्छ करून घेणारी वॉशिंग मशीन आहे असा काँग्रेसने केलेला दावा कुठेतरी याला पुष्टी मिळताना दिसत आहे.
झारखंडच्या आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना निवडणुकीच्या तोंडावर झालेली अटक ही केवळ त्यांच्यावर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे झालेली आहे, यावरती देशातील नागरिकांना आता विश्वास राहिलेला नाही. भारतीय जनता पार्टीचे नेते आता पुढील काळामध्ये देशाची घटना बदलणार असल्याचं सांगत होते आणि त्यासाठी आम्हाला चारशे चारच्या जागा हव्या असल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. मग मोदीजींना याबाबत सारवासारव करावी लागली आणि मागील काही दिवसापासून चारसो पारचा नारा देणं बंद झाल्याचं आपल्या लक्षात आले असणारच. मग त्याऐवजी फिर एक बार मोदी सरकार असे जुन्या घोषणा पुन्हा दिसू लागल्या आहेत. मित्रांनो, पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीची धूर्त मीडिया आता बॅकफुटवर गेलेली आहे. मोदीजींची जुनी भाषणे लोक शोधून शोधून व्हायरल करत आहेत आणि त्यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला केलेल्या दाव्यांपैकी किती दावे फोल ठरले लोकच एकमेकांना सांगत आहे. महाराष्ट्रात निर्भय बनो या बॅनरखाली विशंभर चौधरी, निखिल वागळे आणि असीम सरोदे आदींनी राज्यभर सगळीकडे सभा घेतल्या. या निमित्ताने मोदींच्या कारभाराचा त्यांनी पुरता पर्दाफाश केला. राज्यातील जनतेचा या सभांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. मित्रांनो, असो, या विषयावरती बोलण्यासारखे खूप आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.